हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मज्जेत असाल. तर आजपासून नवरात्र सुरू झालेलं आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर या ठिकाणी मी सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेच घटस्थापना करून घेतली. सकाळी सकाळीच मी हे आवरून घेतलं आणि त्यानंतर थोडासा ऊद जाळून घेतला, कारण घरामध्ये थोडासा ऊद जाळला ना खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. तर सगळी देवपूजा आवरल्यानंतर मग मी या ठिकाणी श्रेयांशीला झोपी लावत होती, तर तिला काही झोपायचंच नव्हतं. बघा कशी झोळीत उभं राहते. तर कसं तरी तिला मी झोपी लावलं आणि त्यानंतर मला उपवासाची तयारी करून घ्यायची होती. माझा तर नऊ दिवसाचा उपवास नसतो, पण आहोंचा असतो, त्यामुळे मी या ठिकाणी शबुदाणा आणि भगरही भाजून घेतली आणि शेंगदाणे भाजत ठेवले. शबुदाण्यानी भगर मी यासाठी भाजून घेतली की त्याचे भाकरी जर बनवले ना खरंच खूप भारी होतात. आणि त्यानंतर मग शेंगदाणे मी छान असे बारीक करून घेतले. मला काही याचे लाडू बनवायचे होते आणि काही याची चक्की बनवायची होती. तर शेंगदाणा चिक्की मी बनवायला ठेवली आणि शेवटी मग लाडूही पटापट ओळून घेतले, कारण श्रेयांशी झोपलेले आहे तोपर्यंत म्हटलं पटकन आपण हे करून घ्यावा. आणि छान अशी शेंगदाणा चिक्की आणि लाडू तयार झाले. तर इकडं मॅडमची झोपही झाली होती आणि ॲक्टिंग बघा.